परभणी लोकसभेसाठी शिवसेनेचे उमेदवार घोषणा होण्या अगोदरच मित्रपक्ष असलेल्या भाजपमधून मेघना बोर्डीकर या बंडखोरी करण्याच्या तयारीत असून ही बंडखोरी थोपविण्यासाठी शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी आज परभणीला भेट दिली. या भेटीदरम्यान बोर्डीकर यांच्याशी चर्चा करत निवडणुकीच्या अनुषंगाने मोर्चेबांधणीचा प्रयत्न केला आहे, परंतु या चर्चेमधून काहीही बाहेर येऊ शकले नाही. त्यामुळे निवडणूक लढवण्यासंदर्भात अंतिम निर्णय हा बावीस तारखेला जाहीर करण्यात असल्याची माहिती बोर्डीकर यांच्याकडून देण्यात आली आहे. परंतु लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर युतीमध्ये झालेली बिघाडी लोकांच्या चर्चेचा विषय बनली आहे.
मला आशा आहे की बावीस तारखेपर्यंत निर्णय गोड होईल.
परभणीची उमेदवारी कधी जाहीर होणार आहे साहेब?
नाही, तो पक्षप्रमुखांचा अधिकार आहे, ते ते ठरवतील. मी काय उमेदवारी संदर्भात इथं आलो नाही. उमेदवार कोण आहे काय आहे अजूनही मला माहीत नाही. जो काय असेल तो माननीय उद्धवजी ठरवतील. मी उमेदवारी संदर्भात आलो नाही. मी भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या संदर्भातला जो काही इथं समन्वय घडवून आणता येईल त्या संदर्भामध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे.
खासदार साहेबांनी पुरणपोळी खाली साहेब, गोड होती. मीडिया सूत्रांची माहिती.
नाही आहे. बावीस तारखेला आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना, प्रदेशाध्यक्ष दानवे साहेबांना जाऊन भेटणार आहोत खोतकर साहेबांच्या सोबत आणि तिथे निर्णय होईल.
दीदी, पण आतापर्यंत तुम्ही ठाम आहे का? जर तुम्ही
हो, पूर्ण परभणी लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती पूर्ण आमच्या भाजपचे नेते इथे आलेले आहेत, त्यांच्यासमोर आम्ही खोतकर साहेबांसमोर मांडलेली आहे आणि मोदीजींसाठी एक एक खासदार महत्त्वाचा आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही पूर्ण जे काही आमच्या भावना आहेत ते त्यांच्याकडे मांडले.
खासदार साहेब स्वतः आले होते, त्यांच्यासोबत काय चर्चा झाली?
हो, आले होते. त्यांच्यासोबत चर्चा नाही झाली.
त्यासोबत आली काहीतरी झाली असेल दीदी?
नाही नाही ते जेवण करताना आले होते, चर्चा आमच्या.